वर्धा सेलू मतदारसंघासाठी रवींद्र कोटमकर आता हाच पर्याय. वर्धा सेलू मतदारसंघातील गावागावात रवींद्र कोटमकर यांच्याच नावाची चर्चा. वर्धा जिल्ह्याच्या चारही मतदारसंघापैकी संवेदनशील असलेला मतदारसंघ म्हणून वर्धा सेलू मतदारसंघाकडे पाहिले जाते. आता या मतदारसंघाने आणि तेथील मतदारांनी कर्तृत्व बजावत मतदारसंघाच्या भविष्याला अधिक महत्त्व द्यायचे ठरविले. म्हणूनच विकास हा आमचा धडा आहे, त्यासाठीच रवींद्र कोटमकर खडा आहे असे म्हणत आता जात ना पात, धर्म ना पंथ, विकास करणारच आम्ही पाहणार असल्याचे सांगत थेट वर्धा सेलू मतदारसंघातील जनतेने विजयी निर्धार केल्याचे दिसून येत आहे. अपक्ष उमेदवार रवींद्र कोटमकर यांच्या ठिकठिकाणच्या कॉर्नर सभा, गावभेटी, बैठका, जिथे उभे राहतील तिथे जमा होत असलेल्या गर्दीतून मतदारसंघासाठी नेहमी सुखदुःखात खंबीरपणे उभा असणारा प्रेमळ असा लोकप्रतिनिधी आम्हाला रवींद्र कोटमकर यांच्या रूपाने मिळणार असल्याच्या प्रतिक्रिया जनतेतून उमटत आहेत. वर्धा सेलू विधानसभा क्षेत्रात मागील 10 वर्षात असा कोणताही अपेक्षित विकास झाल्याचे दिसून येत नाही. परंतु आता आपल्या क्षेत्राचा चौफेर विकास करून घ्यायचा असेल तर अपक्ष उमेदवार रवींद्र कोटमकर हाच एक पर्याय असल्याच्या चर्चा वर्धा सेलू मतदारसंघाच्या गावागावात पसरू लागली आहे. मुख्य संपादक Wilson Mokhade, Wardha blast news channel, Wardha.